साखर कामगारांच्या संदर्भात तुम्ही सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांना भेटला, त्यांच्या मागण्यांसाठी काय तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली, काय सांगाल?
साखर कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याचा मुख्य प्रश्न जो आहे ते त्रिपक्षीय समिती नेमण्याचा. सर्व राज्यातील सर्व साखर कामगार कारखाने जे आहेत त्या कारखान्याच्यामध्ये मालक, कारखान्याचे संचालक आणि कामगार याच्यामध्ये एक करार होतो, पण हा करार या त्रिपक्षीय समितीमार्फत होतो आणि तो 3 वर्षातनं एकदा ती त्रिपक्षीय समिती बसते, राज्य सरकार त्याची नियुक्ती करतात आणि त्याच्यामध्ये कामगारांचे प्रतिनिधी असतात, साखर मालकांचे प्रतिनिधी असतात आणि सरकारचे प्रतिनिधी असतात. हे सगळे मिळून त्याचा एक करार करतात आणि तो झालेला वेतनवाढीचा करार आणि कामाच्या संदर्भातला करार हा सर्व कारखान्यांना हा लागू करण्यात येतो, तो कंपल्सरी. आता हा त्रिपक्षीय समितीची मुदत संपून खूप दिवस झाले, ती नेमणूक करण्यात आलेली नाही, हा मुख्य प्रश्न आमचा होता. त्याचबरोबर साखर कारखान्यांमध्ये हे त्रिपक्षीय समितीचा अहवाल आल्यानंतर त्याची अंमलबजावणी न करणारे कारखाने खूप आहेत, तर त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, त्याची अंमलबजावणी कडक करायला पाहिजे. आणि अनेक कारखाने जे बंद पडले त्याच्यामध्ये कामगारांची थकीत देणी आहेत, ती थकीत देणी दिलेली नाहीत. हे 3 मुख्य प्रश्न आमचे होते. या संदर्भामध्ये साखर आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार यांच्याकडे आमच्या बैठका झालेल्या होत्या. त्यानंतर मग दिलीप वळसे पाटील साहेब जे सहकार मंत्री आहेत त्यांच्याकडे आम्ही बोललेलो होतो हा विषय आणि त्यामुळे मंत्रालयात त्यांनी बैठक आयोजित केली होती. या बैठकीला कामगार आयुक्त उपस्थित होते, साखर आयुक्त उपस्थित होते आणि कामगार संघटनांचे प्रतिनिधी म्हणून मी स्वतः आणि कामगार नेते आमदार भाई जगताप ते महाराष्ट्र राज्य साखर कामगार फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, तेही त्या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये उहापोह झाला, चर्चा झाली आणि आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांनी तात्काळ हे मान्य केलं की त्रिपक्षीय समितीची मुदत संपलेली आहे, त्याची शिफारस मी राज्य सरकारकडे करतो, राज्य सरकारला विनंती करून ते लवकरात लवकर त्रिपक्षीय समिती नेमण्याच्या संदर्भातली प्रक्रिया सुरू करू. ज्या कारखान्यांनी त्रिपक्षीय समितीचा आदेशाप्रमाणे अहवालाप्रमाणे वेतनवाढ लागू केलेली नाही त्यांना क्रशिंगचं लायसन देऊ नये अशी भूमिका आम्ही त्यांच्याकडे मांडलेली होती आणि त्या संदर्भातला अहवाल त्यांनी आता साखर आयुक्तांच्याकडे मागून घेतला आहे. आणखी ज्या साखर कारखान्यांमध्ये थकीत वेतन आहेत, पगार थांबलेले आहेत, तर त्यांची माहिती साखर आयुक्तांना त्यांनी मागवलेली आहे. किती कारखान्यांमध्ये असं झालेलं आहे त्याची एक्झॅक्टली माहिती त्यांनी मागितली. आणखीन साखर कामगारांची देणी द्यायची म्हणून बँकांकडनं किंवा केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडनं काही कारखान्यांनी कर्ज उचलले, परंतु ते उचललेल्या कर्जातून कामगारांची देणी न देता ते इतरत्र ते सगळं पैसे वळवलेत, त्याकडे आम्ही लक्ष वेधलेलं आहे. या सगळ्यांची माहिती सहकार मंत्र्यांनी कामगार या साखर आयुक्तांना त्या ठिकाणी अहवाल सादर करण्यास सूचना केल्यात आणि त्या आल्यानंतर परत एक बैठक होईल आणि मग पुढील निर्णय तयार होईल.
किती कामगारांची संख्या आहे आणि कधीपर्यंत त्यांच्या बाजूने त्यांना न्याय मिळेल असं वाटतं तुम्हाला?
राज्यातल्या जवळजवळ 60 ते 65 साखर कारखान्यांमध्ये अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवलेला आहे आणि ही संख्या थोडी थोडकी नाही, तर जवळजवळ 60-70 हजार कामगार ह्याच्यामध्ये बाधित कामगार आहेत आणि या सगळ्यांचा परिणाम जो आहे तो खूप मोठा नाराजीचा फटका सरकारला त्या ठिकाणी बसतोय आणि त्याचबरोबर कामगारांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. परंतु आमदार भाई जगताप यांच्या मध्यस्थीने कुठले आंदोलन न करता आपण ह्या सगळ्या सांगोपांग चर्चा करून हा विषय सोडू अशी भूमिका सहकार मंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे त्यांचे आभार व्यक्त करायला पाहिजे त्या निमित्ताने आणि इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर हे प्रश्न मिटतील अशी अपेक्षा आम्ही करतो.